प्रथम मी आज स्वतंत्र दिवस आहे आणि त्याच्यासाठी मला हे बोलायचे आहे की जमी पर घर बनाया है, मगर जन्नत में रहते मेहते हमारी खुशनसीबी है की खुश भारत देश मेहते है माझ्या वतीने सर्व देशवासियांना स्वतंत्र दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि या स्वतंत्र दिनाच्या निमित्ताने जे या देशवासियांना निर्बंध घालण्यात येत आहे त्याचा विरोध दर्शवण्यासाठी सरकारला हे सांगण्यासाठी काँग्रेस गेलेले आहे आणि आता आपली जे सरकार आहे आपला जे देश आहे ते डेमोक्रॅटिक लोकशाही पद्धतीने चालणारा देश आहे काही डिक्टेटर सारखा देश नाही आहे की जिथे कोणताही एक म्युनिसिपल कमिशनर उभे राहतो आणि ते सांगतो की नाही आता हे दुकान बंद राहणार आहे तुम्ही हे खाऊ शकत नाही तर त्याचा विरोध दर्शवण्यासाठी मी आज एक पार्टी ठेवली होती आणि त्याच्यामध्ये जे जे म्युन्सिपल कमिशनर बघा हे खूप महत्वाचं आहे की राज्य सरकारने काही पॉलिसी डिसिजन घेतलं नाही तुगलकी फरमान ज्या म्युन्सिपल कमिशनरला वाटलं की इथे माझा माझी दादागिरी चालू शकतं तर त्यांनी एक फरमान जारी केलं की आज हे आम्ही दुकान बंद ठेव ठेवणार आहे सरकारनी पॉलिसी डिसिजन घेतलं असतं की पूर्ण महाराष्ट्रामध्ये बंद ठेवायचं आहे या कारणाने तर आम्ही मानलं असतं अशा प्रकारचे जे नवीन नवीन डिक्टेटर्स या सरकारमधून तयार होत आहे त्याचा आम्ही विरोध करत आहे म्हणून मी आज दुपारी एक पार्टी ठेवली होती आणि त्या पार्टीमध्ये चिकन बिर्याणी आणि मटन कोरमा कारण सरकारनी आणि महानगरपालिकेच्या आयुक्तांनी सांगितलं की आज सर्व मटन आणि चिकन चिकनची दुकाने जे आहे ते बंद राहणार आहे आम्ही बंद ठेवणार आहे त्याचा विरोध दर्शनासाठी मी आज पार्टी ठेवली होती त्याच्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनाही आमंत्रित केलं होतं आणि जे सात आठ जे आयुक्त आहे जे नवीन डिक्टेटर्स तयार झालेले आहे अ त्यांनी हे आदेश फरमान तुगल फरमान जे जारी केलं होतं त्यांनाही निमंत्रित केलं होतं आता बिर्याणी सुरू आहे

मी मार्केट मध्ये गेलं तर मटण आणू शकतो मार्केट मध्ये गेलं तर माझ्या बॅग मध्ये चिकन असू शकत त्यांच्या बॅग मध्ये काय असतं आणि ते काय खातात हे महाराष्ट्राला कळलेलं आहे आणि त्यांना खाण्या काही हे नाही आहे पिण्यासाठी कोणकोणती ब्रँड्स अवेलेबल आहे हे त्यांचं लक्ष त्याच्यावर जास्त असतं आणि एकदा पिल्यानंतर म्हणजे काहीही ठेवा त्यांच्या समोर तुम्ही व्हेजिटेरियन डिश ठेवला आणि ते सांगितलं की हे चिकन आहे तर ते चिकन म्हणून कारण ते तर मला ठीक आहे त्यांचं मत व्यक्त केलं आणि मी माझं व्यक्त त्यांच्या बाबतीत केलेलं आहे की आ, मी तर टी आर पी नाही तुमच्या बॅगेमध्ये काय काय सापडलेलं हे त्याच्या बाबतीत बोलले असते तर माझी चिंता करू नका मी विरोधी पक्षातला एका छोटासा माणूस आहे माझ्या बाबतीत तुम्ही बोललं म्हणजे शोभत नाही आपल्याला आपण मोठे नेते आहे आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री आहे आपण आपल्या जिल्ह्याचा विकास कसा करणार आहे काय काय नवीन उद्योग आणणार आहे हे सांगा आणि समाज कल्याण विभाग मध्ये आपण जे आतापर्यंत परिवार कल्याण विभाग जे त्याला करण्यात आलेला आहे आ, ते आता सोडून आता आपण समाजाच्या बाबतीत काही करणार आहे का याच्या बाबतीत बोललो तर बरं होईल जस तुम्ही इथे बिर्याणी च आमंत्रण दिले आज बिर्याणी बनवणार आहे राज्यभरात कोंबडी उत्सव आहे काही ठिकाणी मटण उत्सव करतायत एकंदरीत विरोध होतोय या एक ठीक आहे राजकीय दृष्टिकोनात तुम्ही बोललाय पण धार्मिक असेल किंवा तात्विक दृष्टीने तुम्ही कसं का बघताय काय आहे की जग कुठे चाललेलं आहे आणि आपण त्याच भानगडीत पडलेले आहे की नाही आता हे करायचे नाही मी भारतीय जनता पार्टीचे एक मोठे नेते आहे आ, ते माझ्या सोबत एक चॅनलवर बसले होते आणि त्यांचं म्हणणं होतं की आम्ही खायला बंदी घातलं नाही आहे मग मी कुठून आकाशातून आणायचं का मग तुम्ही खाण्यावर बंदी नाही घालत आहे तर मग दुकान का बंद ठेवत आहे हे जे सिम्बॉलिक जेस्टर जे हे सरकार करू लागलेले आहे की नाही हे याच्यासाठी आपण हे बंद ठेवा आणि महाराष्ट्रामध्ये इतके जिल्हे आहेत सगळ्या जिल्ह्याचे आयुक्त त्यांनी हे निर्णय का नाही घेतला काही काही विशेष काँग्रेसला मानणारे आहे, कि गे, आहे। कि का ते किंवा महाराष्ट्र सरकारला अडचणीमध्ये आणण्यासाठी असा प्रकारचा निर्णय घेतलेला आहे की चला महाराष्ट्र सरकारला आपण काही अडचणीमध्ये आणू कारण लोक ते मानणार नाही आहे लोक काहीही याचा विरोध करणार आहे म्हणून हे जे तुगलकी फरमान जे वारंवार निघत आहे त्याचा विरोध दर्शवण्यासाठी महाराष्ट्राची जनतेने उभे राहण्याची आवश्यकता आहे मी काल राज साहेबांचाही स्टेटमेंट ऐकलं आणि मी त्याचंही समर्थन करतो की राजसाहेब जे बोलले की नाही असा प्रकारचा निर्बंध घालू शकत नाही मला जे खायचं आहे ते मी ठरवणार आहे आणि मीही आज महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्र्यांना गृहमंत्र्यांना आणि अशा प्रकारच्या आयुक्तांना हे सांगू इच्छितो की मला काय खायचं आहे कशा खायचं आहे कुठे खायचं आहे आणि कधी खायचं आहे हे मी ठरवणार आहे तुम्ही ठरवू शकत नाही पण महाराष्ट्रात याच्या पलीकडे अनेक विषय आहेत याच मुद्द्याला धरून तुमच्यासारखे विरोधक आवाज मोठा करतायत पण दुसरे विषय तसेच राहिलेत त्या विषयापेक्षा हे मटन चिकन महत्वाचं वाटत नाही मी काल मी काल ते भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना हेच सांगितलं की या राज्यामध्ये मुद्दे संपलेले आहे का कि अशा प्रकारचे तुम्ही फालतू मुद्दे आणतात वारंवार आणतात आणि जे मेन मुद्दे आहे त्याच्याकडून आपण कशा भटकावता येतील याच्यासाठी हे सगळं प्रयत्न सुरू आहे आज शेतकऱ्यांचा मुद्दा आहे का नाही आहे बेरोजगारीचा महागाईचा मुद्दा आहे का नाही आहे ज्या हजारोने लाखो लाडली बहिणीला आपण हे जे पैसे वाटले होते इलेक्शनच्या वेळी आता त्याच्यामध्ये तुम्हाला हे कळत आहे की नाही तिचं वय तर खूप झालेलं आहे नाही एका एका घरामध्ये आम्ही चार चार लोकांना दिले हे लाडवाड काही नाही होता हे भ्रष्टाचार होता महाराष्ट्र सरकारचा महाराष्ट्र सरकार म्हणजे भारतीय जनता पार्टी एकनाथ शिंदे साहेब आणि अजित पवार साहेबांचा ओपन भ्रष्टाचार होता की मी तुला डायरेक्टली पैसे देऊ शकत नाही तुझ्या लाड करणार हे दाखवायचं आणि तुला तुझ्या हातात काही पैसे देणार आणि इलेक्शन संपल्यानंतर तू फिट होती का त्याच्यामध्ये नियमाप्रमाणे तुला मी दिलं का आता लाखोंच्या संख्येने ते हे लाडली बहिणीला बाहेर काढत आहे हे मुद्दे आहे हा लाईटचं बिल नवीन नवीन काही मीटर आणत आहे डेव्हलपमेंटच्या काम कशा रखडलेलं आहे किती उद्योग जे आहे महाराष्ट्रातून गुजरातला चाललेले आहे हे सगळं जगजाहीर झालेलं जा आहे याच्या बाबतीत बोललायच नाही आहे म्हणून आपल्याला पिल्लूंना सोडतात अशा जी आर काळा तशा जी आर काळा आणि याच्यावरच चर्चा करायची मग हे मंत्री साहेबांनी मला सांगितलं तुम्हाला विरोध करायचा असेल तर तुम्ही जा त्या आयुक्तांच्या कडे जाऊन तुम्ही एक निवेदन द्या आणि निवेदन देऊन त्याचा हे करा माझ्याकडे काही काम शिल्लक राहिले नाही आहे का तुमच्या अशा प्रकारच्या फालतू धंद्यामुळे आम्ही यांचा वेळ घालव ना नाही नाही सर परवा दिवशी संध्याकाळी मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की महाराष्ट्रात यापेक्षा महत्वाचे अनेक विषय आहेत त्यामुळं कोणी काय खावं कुठला निर्णय घ्यावा एवढं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितल्यानंतर पुन्हा पुन्हा तोच मुद्दा इतका चर्चेला आणायची गरज काय असं वाटतं का नाही मला हे सांगायचं आहे मुख्यमंत्र्यांनी जेव्हा असं सांगितलं होतं तर त्याच वेळी मीडियाच्या समोर हे पण सांगायला पाहिजे होतो की मी जे आठ आयुक्त जे आहे ज्ञानी आयुक्त जे आहे महानगरपालिकेचे त्यांनाही मी आता आदेशित करत आहे की जे तुम्ही फरमान जारी केलेलं आहे ते परत घ्या संपला असतं विषय तुम्ही खाऊ शकत पण आणू शकत नाही तुम्ही बिर्याणी मटण चिकन जे खायचे आहे तुम्ही खा पण आज तुम्हाला मार्केटमध्ये आम्ही मिळणार तुम्हाला खायचंच असेल तर एक दिवस अगोदर जा आणि विकत काय साध्य काय केलं तुम्ही या जे फरमान जारी केला याचा मला फक्त उत्तर हे मुख्यमंत्री साहेबांनी द्यावं किंवा हे आयुक्त साहेबांनी द्यावं की तुम्ही साध्य आणि जैन समाजाच्या महापरिषण पर्वाचे कारण दिलेलं आहे तर हे कारण तुम्हाला योग्य वाटत मला आपल्या पत्रकार मित्रांना हे प्रश्न विचारायचं आहे गोकुलाष्टमी जे त्योहार आहे माझे हिंदू बांधवांना त्याचे हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो मी पण हे फक्त महाराष्ट्राच्या आठ पूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरा करत आहे मग हे कारण असलं असतं तर महाराष्ट्र सरकारने पॉलिसी डिसिजन घ्यायला पाहिजे होत आम्ही त्याचा आदर केलं असत पण हे जे काहीही जिल्ह्यांचे ओवर ओवर एक्साइटेडिशियस ओवर एन्थुसियास्टिक जे म्युनिसिपल कमिशनर्स आहेत त्यांना वाटलं की नाही रे बाबा मला सरकारला खुश करायचं आहे तर मी हे फरमान जारी करतो आणि आता जेव्हा आम्ही हे पॉइंट आऊट करतो की आम्ही त्याचा विरोध करणार ते म्हणतो नाही नाही पंधरा ऑगस्ट नाही ते आम्ही गोकुलाष्टमी मग गोकुलाष्टमीच्या बाबतीत महाराष्ट्र सरकारने एक धोरण ठरवायला पाहिजे होतं पॉलिसी डिशियन घ्यायला पाहिजे होतं आम्ही मान्य केलं असते ना तुमचा सण आहे उत्सव आहे आणि या कारणाने तुम्ही मटन आणि ची दुकान बंद करत आहे तर मुख्यमंत्री साहेब हात जोडून आपल्याला विनंती आहे मुस्लिम समाज दारू पीत नाही आहे आणि आमचा फक्त दोनच त्योहार असत एक रमजान ईद असतं ईद उल अझा आणि ईद उल फितर असतं या दोन दिवसामध्ये आपण दारूची दुकानं महाराष्ट्रामध्ये बंद करणार आहे का कारण आमची ही धार्मिक भावना आहे आम्ही या महाराष्ट्रामध्ये राहणारी आहे या देशामध्ये आम्ही राहतो अभिमान आहे या देशामध्ये राहण्याचा तर तुम्ही आजही या निर्णय घ्या की रमजान ईद आणि ईद ईदच्या वेळी आम्ही दारूचे दुकान सगळं बंद ठेवणार आहे आता त्यांनी जो हा निर्णय घेतला की एक दिवस आधी आला पण आज अनुदित स्वातंत्र्य जे आहे तुम्ही काही खाऊ शकता मी काय आहे हे फालतूचे सगळे प्रकार आहे मी याचं उत्तर ऑलरेडी दिलेला आहे की त्यांनी आता आम्हाला समजावून सांगा की आज मी खाऊ शकतो आणि बाजारातून आणू शकत नाही याचा सायंटिफिक काय त्यांचं हे होतं उद्देश होत मला माहित नाही आहे आता त्याच्या उत्तर हे ज्ञानी लोक जे सरकारमध्ये बसलेले आहे त्यांनी आम्हाला सांगावा किंवा हे जे आठ म्युन्सिपल कमिशनर्स आहे त्यांना आपण म्हणजे नॅशनल अवॉर्डने सन्मानित करूया आणि त्यांच्याकडून फक्त हे उत्तर घ्या की आज खाऊ शकत पण मी आज बाजारातून आणू शकत नाही कारण मी डिक्टेटर आहे या शहराचा आणि मी सांगितलेलं आहे की आज दुकान बंद राहणार आहे दुसरा प्रश्न असा आहे संजय नाही मध्ये एक प्रश्न आहे कल्याणमध्ये <laughs> ख समाज आक्रमक झालेला आहे आणि ते महापालिकेवर कोंबडे फेकून निषेध आंदोलन करताय तसच मी सर्व दुसऱ्या शहरामध्ये जे आयुक्तांनी प्रकारचा फरमान जारी केलेला आहे इकडचेही खटीक समाजाला मी विनंती करणार आहे तुम्ही तुम्ही हे दुकान आपले उघडे ठेवा कारण हे जे आहे ते नियमाप्रमाणे झालेला निर्णय नाही आहे त्यांचा मर्जीतला निर्णय आहे महाराष्ट्र सरकारच्या काही धोरणाप्रमाणे हे झालेलं आहे तसाही नाही आहे म्हणून तुम्ही न घाबरता आज आपली मटनची आणि चिकनची दुकानं उघडा आणि आपला दररोज जसा कारोबार करता तशा प्रकारे तुम्ही ते कारोबार करा या देशाचा आज स्वतंत्र दिवस आहे आणि इम्तियाज जलील सुद्धा हे आपल्याला सांगतो की मी दररोज बिर्याणी खात नाही मी दररोज चिकन खोरमा खात नाही पण आज या कारणाने मी खात आहे की या देशातला सगळ्यात मोठा सण सगळ्यात मोठा उत्सव आज कोणता असेल तर या माझ्या देशाचा स्वतंत्र दिवस आहे आणि जेव्हा आपला विशेष दिवस असतो त्या विशेष दिवसामध्ये आपण विशेष पार्टीचा आयोजन करतात आता कमिशनर साहेब या आमच्या घरी सोबत आपण आज सेलिब्रेट करू या देशाचा स्वतंत्र दिवस काय असतं आणि खाता खाता मी आपल्याला थोडासा एक्सप्लेन ही करून टाकू की स्वतंत्र चा, चा अर्थ काय आहे इंडिपेंडन्सच्या फ्रीडमचा फ्रीडमच्या आणि लोकशाहीचा अर्थ काय आहे जे तुम्ही विसरला असेल ते तुम्हाला मी समजावून सांगू शकता सम्झा। बिर्याणी आलेली आहे